काय उद्योग चालला आज मग?
काय नाही हो, साडीची घड्या घालते, कपडे वाळले ना.
अच्छा, म्हणजे कामं झाली म्हणाय सगळी?
हा झाले.
हा हा बरं झालं. एक काम कर, आता रानात जाऊन आपण कांदा काढाय जाऊ.
काय म्हणता? काय आता?
हा
मी म्हणलं थोडा आराम करावा, आताच घरातलं काम आवरलं.
आता कवर आराम करती? अगं आराम आराम आहे.
बरं जाऊ दे, जायचंय का मग?
हा अगं काम करायची असतात रानात. ही
करत तर राहते काम. कोणाचा फोन आला?
माझंच आहे ना.
फोन कोणाचा आला बघा,
हे कोण आहे गाड्या?
नवीनच नंबर दिसतोय.
नाही. हॅलो.
नमस्कार, निखिल सूर्यवंशी बोलतोय, तहसीलदार मॅडम यांचा PA.
हा नाही नाही, आम्हाला सिम Card Bhim card नाही घ्यायचं कसले, उगा काही फोन करीत आहेत त्याच्या आईला.
असे लय फोन करतात लोक.
अहो, तहसीलदार मॅडमचा PA बोलतोय.
हा येऊ. हा बोला की साहेब.
ते तुमच्या विहिरीचा विषय आहे ना,
काय विषय नाही सर, आम्हाला काय अडचण नाही.
हा
करायला मॅडमशी बोला.
हा
हॅलो.
हॅलो. हा मॅडम.
तुमचं विहीर पाहायला येतोय आम्ही. तुमचा तो विहिरीचा विषय आहे ना, त्याच्यावरती जरा चर्चा करायची आहे, त्याच्यामुळे आम्ही येतोय थोड्या वेळात.
हा आता विहीर काय बघायची मॅडम, विहीर म्हणजे आपलं खासाडच आलं ते, त्याला काय बघायचंय तेव्हा, आत्ताच काम झालंय आमचं.
नाही, ते सगळं आहे, तुमचं काम झालंय ना, मग तेच पाहायचंय मला, काम किती झालंय आणि कसं कसं झालंय ते. येतोय आम्ही थोड्या वेळात, तुम्ही राहा तयार मग.
अहो मॅडम, अमावस्याला विहीर येऊ नाही जात आम्ही.
नाही नाही, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. आम्हाला नंतर वेळ नसतो, आम्हाला अमावस्या पौर्णिमा तसं काही नसतं. आम्ही आजच येणार आहे थोड्या वेळात.
मॅडम लाईट गेली, तुम्हाला अंधारात विहीर नाही दिसायची आमची.
नाही, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही टॉर्च बिर्च घेऊन येऊ, तुम्ही फक्त रेडी राहा, येतोय आम्ही.
रस्त्याला ढेकळे मग
अहो मॅडम रस्ता म्हणजे हा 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 ठेवला मॅडम यायची, आता काय दाखवायचं.
आता. अहो कशाला घाबरते एवढं?
कशाला घाबरत म्हणजे 2 लाख अनुदान घेतलंय आपण विहिरीला.
हा ते आहे, पण आपण दुसऱ्याची देऊ ना दाखवून, त्यांना तरी काय माहिती कोणाची विहीर आहे कोणाची नाही.
आणि
शेजारी आहे ना आपल्या विहीर तिथं.
शेजारी हाय विहीर, आणि तिने वळखलं मग
हा मग कस का ओळखते, त्यांचं पण नवीनच बांधकाम झालंय, देऊ त्यांची दाखवून. आणि ते शेजारची पण नाही आज.
शेजारचे बी नाही होय.
नाही उगं घाबरतय.
आईला मला तरी टेन्शन आलंय राव.
अहो कशाला टेन्शन घेता,
आईला 2 लाख रुपये घालवले आपण, हिरण नाही खाल्ली काय नाही खाल्लं.
मग खंदायची ना मग.
ती मॅडम नेमकी माझ्या बोकांडी बसायला आता.
रडू नका, थांबा आपण जाऊ आणि दुसऱ्यांची देऊ दाखवून. आता जाऊ द्या, टेन्शन न घेऊ. पण तुम्हाला तेवढे 2 लाख रुपये घेते, तुम्ही करायचे का नाही विहिरीचं काम? हा
हो का काय काय मी काय एकट्याने उडवले का पैसे?
मग
हा तुला साड्या घे, डाग दागिनं कर, आणि निम्मे तर तुलाच गेलेत पैसे.
किती घेतले? हा निम्मे तुलाच घेतले, तुमचे गेले असणार खाण्यापिण्यात पैसे, माझ्यावर नाव घेता आता.
आता गेले त्याला काय करती, आता काहीतरी उपाय काढायला लागन याच्यावरती.
मग थोडेफार आहे का घरात पैसे?
काय कशाचे काय 5-10 हजार असते शिल्लक.
मग काय करू आपण, ते शेजारच्या विहिरीवाला देऊन टाकू, त्याला म्हणा हे घेन गपराय.
हा, असं करायचं का?
हा. हा, तेच करू आता.
पण ती होईन का तयार?
होईन ना, त्यात पैसे दिल्यावर का नाही तयार व्हायचा?
हा, पैसे दिले होते तयार नाही का माणूस.
हा. हा.
चालतंय चालतंय, मी बोलतो त्याच्याशी मग आता.
हा, जा तुम्ही बोला आणि मग जाऊ आपण.
काय अडचण आली तर तुला बोलून घेतो मी.
हा, ठीक आहे. कधी येणार म्हणले त्या?
हा, कधी काय ती कधी येऊ दे, आपण तयार राहू इरीपाशी.
हा, जा तुम्ही पटकन.
हा हा,
अयो, आले वाटतं मॅडम.
हेच खरं, हेच घर मॅडम. नमस्कार.
नमस्कार.
राक्षांचं घर हेच आहेत का?
हा, हेच आहे ना.
आहेत का घरात शांताराम?
नाही, काही चहा पाणी घेता का?
नाही, चहा पाण्याचं नाही, ते विहिरीचं आम्हाला जरा बघायचं होतं.
नाही, चहा पाणी नाही, ते व्हिजिटच करायची.
त्यांना मागं आम्ही लोन सँक्शन केलं होतं, मग ते चेक करायचं किती झालंय काम काय नाही ते.
हा हा हा. हा, विहिरीचं काम झालंय बरं का, पण ते बाहेर गेलेत.
मग दाखवतो का तेवढी विहीर? चला मला.
नाही, पण चहा पाणी घेतला असता ना.
नाही, चहा पाण्याचं नको, आधी जे काम महत्वाचं आहे ते काम करू. विहीर बघायची आम्हाला, आधी विहीर दाखवा.
बरं, पाणी तर घ्या, किती ऊन आहे, उन्हात तानात आले.
नाही नको, पिलो आम्ही पाणी, येतानीच पिलो रस्त्यात.
बघायचीच आहे का मग विहीर?
हा, कुठं आहे नेमकं, कसं जायचं काय?
हा, इकडून जायचंय. चला मग, मी चप्पल घालते.
इकडे का?
हा.
अरे पाणी लय कमी राहिलं आता, कसं करायचं रे?
उपशितोय काय तू रोज?
अरे गेली खाली, त्याला काय करणार गा.
तू पवायला पण पाणी नाही ठेवलं, कधी मध्ये पोहत होतो.
मला नाही जगायचं, मला नाही जगायचं, मला नाही जगायचं.
झालं काय? ए बाबा,
चपला नव्हे, जाऊ दे मरू दे.
ए यार
मला नाही जगायचं. मला काय सांगू काय झालं ते.
झालं काय नेमकं? अरे तुझ्या बायको तुझ्या रोज भांडण होते, त्याला आम्ही तरी काय करणार आहे? मग हिरी जीव देतो का आमच्या?
लोकांची पेढा मोकरम कुठे इकडं?
लय खोले
अरे लय पाणी खाली गेलंय, मरशील त्यात तू.
तरी मला नाही जगायचं. मला मला
अरे झालं काय सांग ना बाबा आम्हाला.
काय झालंय?
बायकोने हाणलं का तुला? मग तुझी बायकोच लय आगावे नाही तरी मी म्हणलं ना नकोच करी, मी म्हणतो नको करू लग्न, तर लग्न केलं की तू
2 लाख रुपये कर्ज घेतले होते, तहसीलदार तलाट्याकडून मंजूर करून घेतलं होते विहिरीसाठी.
कशासाठी? मग कुठं तुला येर, तुला तर येर नाही,
तीच तर अडचण झाली ना सगळी.
मग आता काय जीव देणार आहे का?
मग अरे ती तहसीलदार बाई आली हिर बघायला माझी. उद्या हिर नसल्या पोलीस घेऊन मला अटक करेन ना ते.
ते कधी येणार आता? अरे नको की रडू का.
बायकोच्या डोक्यात गाठ झालती, हिरीला 2 लाख आले, बायकोलाच घातले सगळे.
अरे ते दिलं तरी कस तुला तुला यायला मला काय तर.
ह्याच्याकडे बघून कस काय 2 लाख रुपये दिलं?
अरे पण अरे योजना होती राव, स्कीम होती हिरीची.
हा मलाच बरी नाही मिळाले, आम्ही एवढी खोदून ठेवली जावा.
अरे पण ती मॅडम ले काढा के राव, ती मला जेलमध्ये टाकीन आता योजनेचे पैसे खाल्ले म्हणून. आणि हिर पण नाही तिला दाखवायला, काय करू आता?
अरे त्यांचे लय सजा, आणि त्यांची सजा लय मोठी असते असे पैसे डापलेले.
मग जीव दिल्याने संपणार आहे का विषय? हा.
जा मर मर एकदा मर ते. मग तू इच्छा काय सांग ना आम्हाला.
एक काम करतो आता,
हा
काय
ही हिर माझी म्हणून दाखवतो मॅडमला.
कस करू आता?
तुला येडाय तू, तुझी येर दाखवशील उद्या तू गतशीन.
नाही पाय पडत.
अरे बाबा ए उठ उठ उठ.
उठ उठ बाबा, उठ. दाखव बाबा, उठ.
अरे मी पडत नाही दाखल उतारे बघत डायरेक्ट.
काय बोलला?
हा भाऊ, तुया मनान बघ.
माया उतार्यात येर दिसन, कसं करायचं?
काय करू आता?
बघ बघ तुया मनान तुला उद्या तुया अंगलट आलं तू बघ.
बरं बरं थांब, रडू नको, थांब जरा, थांब जरा, विचार करून दे कसं करायचं.
तुया मनान बघ, तुझ्या उद्या अंगलट आलं तर मध्यस्थी नाही बाबा.
बरं एक काम कर, तुला काय दाखवायचं दाखव, मी थांबत नाही ते आल्यावर, नाही ते मला म्हणे मग सगळंच व्हायचं काहीतरी गोठाळा.
लाल तुम्ही थांबा केला का साक्षीदार म्हणून सांगा याची.
अरे साक्षीदार नाही लागत त्यांना, तू फक्त तू इथं उभा इथं थांब.
अरे कोणाची का जागा असा ना सांगायचं, त्या जागेत आमचं पाणी नव्हतं म्हणून ह्या जागेत हिर घेतली.
तसं नाही करता येत, तू इथं थांब आणि इथं आणून दाखव डायरेक्ट त्यांना.
तू थांब. हा
चालतंय, लय उपकार झाले संदीप भाऊ.
अ नका रडू नका रडू, जाऊ दे आता.
बघ बाबा, ए बस जाऊ दे,
शेंबूड पुसतोय काय.
लईच घाण हे.
चालतंय चालतंय या.
जाऊ का मग?
हा
बरं बस थांब.
हा, हिला कस तरी चुना लावला बरं का याला. मॅडम यायला पाहिजे फक्त आता, माणसं बी नाही कोणी तर बरोबर जुळून जाईन काम. नमस्कार.
नमस्कार. काय विहीर दाखवायची नाही दाखवायची नाही हो, करत करत फायनली आलो विहीर बघायला.
अरे काय झालं का वीर बघ?
अच्छा का? अहो असं नाही, जरा बघू द्या, फोटो बिटो काढायचे आम्हाला विहिरीचे.
मग असेच काढा ना इथून.
हा
इथून काढायला काय नाही, पण मी काय म्हणते, विहीर तुमची कधी बांधून झालेली आहे?
आमची विहीर आता तुम्ही कर्ज दिलं लगेच झाली.
हा.
बरोबर ना?
हा
पाईपलाईन लय जुनी दिसते विहिरीची.
अहो आता
गरीब माणसं आहे बाई, आम्ही सेकंड हँड पाईप आणल्यात ती.
अच्छा, नाही जरा बांधकाम बघून विहिरीचं वाटत नाही विहीर आता बांधलेली ती.
हा हा, अहो ते जुनं काम जुनं आहे सगळं, असं म्हणजे नाही का फुपाटा बिपाटा उडलाय त्यामुळे तसं वाटतंय.
तुमचं सगळं खरं आहे, पण किती जरी जुनं असलं ना, आत्ता बांधकाम केलेलं मटेरियल किती जुनं वापरा, पण आत्ता बांधकाम केलेलं ते एवढं जुनं दिसणार नाही ते. नेमका मला काय घोळ कळे ना का?
अहो तसं नसतंय मॅडम, तुम्हाला सांगू का मी आता हे कोण आहेत,
हा, पिये आहेत माझे.
लग्न झालंय का त्यांचं?
नाही झालं.
बांधकाम नवीन आहे पण जुनं दिसतंय का नाही? जरा ढेरी सुटली, चष्मा लागलाय, असंच आमच्या विहिरीचं बांधकाम नवीन आहे पण दिसायला जुनं आहे.
यांचा विषय नाही चाललेला, विषय आपला विहिरीचा चाललाय, हाय का नाही?
हा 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 हा.
त्या वायर तिकडं बघा, त्या वायर तुटक्या मुटक्या आहेत. तुमचे जॉईंट किती आहेत त्या वायरीला विहिरीजवळच्या मोटरीच्या? तिथं ते वेल किती महिन्यापासून आहेत ते असं वाटतंय. तिथे त्या त्या कोपऱ्यात पण तिकडे जॉईंट आहेत तुमचे मोटरी याचे.
अहो त्या वेलीला जास्त पाणी टाकले आम्ही.
अहो मॅडम त्याचं काय माहितीये का, रात्रीची चोरटी बिरटी येतात का, त्याच्यासाठी त्या वायरी जुन्या ठेवल्यात आम्ही, म्हणजे चिटकायला पाहिजे चोरटी, कळलं का?
हा.
बापरे, तुम्ही तर लईच जरा वेगळंच डोकं वापरलंय हाय का नाही?
हा हा.
चोरटी विहिरीत काय चोरण्याजोगं आहे तुमच्या?
मोटरी काढून नेतात रातच्यान.
अच्छा, आहे आहे.
हा
मी काय म्हणते, तुम्ही फोटो काढून घ्या विहिरीचे सगळे आणि
काढा ना इथूनच एवढा आत.
अहो ते प्रॉपर बघावं लागतं कसं आहे काय ते. टोटल खर्च तुम्हाला 2 लाखाचं लोन सँक्शन झालं, पण बाकीचं पूर्ण टोटल खर्च किती आलाय तुम्हाला ऑल ओव्हर?
लय खर्च आला हो, 4-5 लाखापर्यंत बजेट गेलंय.
हा.
2 लाखात तर काहीच झालं नाही त्याचं. थोडस बघता का 3-1 लाख मिळतात का अजून?
नाही, 3 लाखाचं देऊ आम्ही तुम्हाला, द्यायचं काय नाही, 3 लाखाचं देऊ. पण तुम्ही म्हणले तुम्हाला घरी नीट खायला भाकर तुकडं नाही, तुम्ही बाकीचे 3 लाख कुठून मॅनेज केले? 5 लाखाचं बांधकाम
अहो गळ्यातलं सोनं बिनं सगळं गहाण ठेवलं आम्ही, काहीच नाही मग
दिसतंय का बायकोच्या अंगावर कायला राहिलं.
तेव्हाही काहीच नव्हतं.
होतं तेव्हा आम्ही घरी ठेवलेलं होतं.
हा.
मग आता बांधकामाची गरज पडत पण बँकेत ठेवलं आम्ही सगळं.
नाही काम तसं तुम्ही केलंय चांगलं, होऊ द्या आता चांगली प्रगती आहे का नाही.
चला जाऊया आपण मग.
हा.
मला जरा शंका वाटते मॅडम.
मला पण शंकाच वाटते, पण काही गोंधळ कळेल नाही. तुमच्या विहिरीवरती ते कोण आहेत मोटर चालू करतात? भाऊ आहेत का तुमचे?
गडी ठेवलाय गडी कामाला.
हा कामाला.
ते गड्यासारखे वाटत नाही तुम्ही.
अच्छा. ओ भाऊ 2 मिनिटं इकडे या ना.
नमस्कार या.
का हो तुम्हाला किती पगार पाणी चालू आहे? यांनी कामाला ठेवलंय तुम्हाला ना?
कोण पाहुणा इथं? लगीन पिगीन करतो का काय?
मॅडम आहे, मॅडम येते बाबा.
मॅडम नमस्कार
हा
ते मला हा नमस्कार, ते मला आता म्हणले तुम्हाला त्यांनी कामावर ठेवलंय पाणी द्यायला त्यांच्या रानाला, त्यांचंच आहे ना हे सगळ्यां विहीर त्यांची.
मॅडम. अहो ये रामची.
हा मग आता त्यांची काय तुमची काय, तुम्ही कामाला आहे ना त्यांच्याकडे, बरोबर ना?
मी काय मला काय बाबूराव, अरे ये रामची.
तू म्हणजे तुम्ही दुसऱ्यांची विहीर आम्हाला दाखवता तुमची विहीर आहे म्हणून का?
तसं नाही मानलेला भाऊ आहे माझं तो.
हा.
मान
नाही नाही, एक मिनिट. ही विहीर ह्यांनी आम्हाला सांगितलं की ही जी विहीर आहे ती ह्यांची आहे,
हो,
हा.
बाबूरावांची.
त्यांनी 3 महिन्याआधी आमच्याकडून हे घेतलं होतं, मंजुरी घेतली होती विहिरीसाठी.
अरे काय भानगड आहे मॅडम, काय म्हणते यार?
अरे काय नाही ते विहिरीचं सांगतो मी तुला नंतर. आपलं काय तुझं काय माझं.
नाही नाही, मला आता आहे ना तसाही मला पहिल्यापासून येईपर्यंत डाऊटच होता तुमच्यावरती. तुम्ही काय पैसे विहिरीला वापरलेले नाहीयेत, तुम्ही त्या पैशांचा गैरवापर केलेला आहे.
अहो मॅडम,
तुमच्यावर आता रीतसर कारवाई होणार, बस, बाकी काहीच नाही, आता
अहो मॅडम
अहो मॅडम तसं काही नाहीये, बांधणार होतो आम्ही पण तुम्ही अचानक आले ना.
ऐकायचंच नाही. मग मग अहो अचानक नाही ताई, 3 महिने झाले तुम्हाला पेमेंट हातात भेटून, पैसे देईपर्यंत तुम्ही रोज दारं टिपत होते आमची, आणि काम झालं एकदाही आले नाही, आणि काम तर झालंच नाही तुमचं.
नाही मॅडम, शेजाऱ्याला दिलेला पैसे वापरायला.
त्याची बायकोचं लय दुखत होतं म्हणून आम्ही त्यांना दिले. आता माणुसकी म्हणून दिले, त्यांनी अजून दिले नाही आम्हाला.
अहो
हे खरं आहे का? कोणी शेजारी आहेत का कोणी आजारी वगैरे तुमचे?
आहे ना.
शेजारी आजारी असू नाही तर तुम्ही स्वतः आजारी असू, मला घेणं देणं नाहीये. उद्या तुम्हाला नोटीस येणार तुमच्या घरी, बस.
ए मॅडम कशाला का करू मॅडम, अहो मॅडम इकडे. ए मॅडम नाही नाही मी तुमचं पायऱ्या सोडणार नाही.
कुठं ऐका, अहो यांना समजून सांगा.
शांत बसा भाऊ.
बारकी पोर,
पोरं
बारकी पोर, याला बारकी पोर आहेत, आम्हाला नाही अजून. पण मॅडम घरदार उघडे पडन माझ.
एवढ्या वेळेस घ्या मॅडम समजून.
हे बघा तसं काय समजून बिमजून घेता येत नाही. तुम्ही आधी उठा इथून, उठा तुम्ही.
मला सांग नोटीस कधी येणार रे? चपल्या
अरे ए
अहो ऐका, ते रडणं बिडणं बंद करा.
मारू नका, उठा तुम्ही. अहो ऐकतीन ते मॅडम.
ऐका बरं, मी तुम्हाला एक महिन्याची सवलत देते. एक महिन्याच्या आत काही करा कसंही करा, मला विहीर बांधलेली पाहिजे तुमच्या जागेत, तुमची स्वतःची.
बांधतो मॅडम, बांधतो.
एक महिन्याच्या आत मी बरोबर 30 तारखेला येणार तुमची विहीर बघायला आणि तुमची स्वतःची. त्यावेळेस मला टोपी टाकायची नाही, जुने नवीन पाईप वापरले ते, सगळं नवीन सामान पाहिजे मला.
नाही हार्टच दुखतंय म्हणून काम लांबवलंय.
ते काहीच नका सांगू मला, मला काही ऐकायचं नाहीये.
चालतंय, चहा घ्यायचा का?
चला आता चहा नका, तुम्ही विहीर बांधा.
हा हा.
काय घोळ घातला रे आमच्या इरी पशी?
तुम्ही आले म्हणून झालं, नाही तर झालं घे. चप्पल घाला.
हे मग काय, त्या भावाशी बोललो होतो मी.
हा ना.
अरे थोडं पैशाचं मॅटर होतं, तुमची विहीर आमची म्हणून सांगणार.
कुठं नाही कमी करायचे ना जरा.
काय माणूस याला काय शेजाऱ्याची मदत करीत जा कधीतरी.
तो कवा केली मला मदत?
तो का तो कर की मग मी करीन पुढच्या वेळी तुला.
मी काय इथून आधी
अरे काय नाही का माणूस काय का नाही,
नाही माणूस की फिनुस की नाही मला.
सांग जरा, सांग याला.
हा म्हटले असते भाऊजी, थोडा वेळ काय बिघडलं असतं तुमचं?
हे माणूस कसलाय माहिती ना मला, खोटा राहिलंय.
अहो पण ते जेलमध्ये गेले असते ना.
हा आणि मग हा अरे
याला कायला पदर करशील ठुत्यान तिथं खायचा कार.
अरे ह्याच्यामुळेच लग्न जमाना तुझं चांगला वाग जरा, लग्न बिग्न जमान कळलं का?
हा
मी बघ लोकांची मदत करतो, कसली गोरी बायको भेटली.
हो बस झालं, घाला चप्पल, चला आता.
हा हा चला चला या, काय गरज नाही असलं 56 विहिरी बांधीन मी.
एवढंच काम केलं, दुसरं काहीच केलं नाही. एक बार आधी नाही तर ती पण जाईल.
हा ते काय खासाड बेडकं झालेत मरणाची द्या जा घेऊन. चल ग तू उद्यापासून खोरं टिकाऊ घेऊन ये, जा घेऊ हिर खांदून टाकू.
तुम्हीच करा, मी नाही करत.
तुझ्या तर इथं गठुडं आणलं तुझ्या.